नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय सांज्याची पोळी म्हणजेच सुजीची पोळी. पुरणपोळीला उत्तम पर्याय म्हणजे या सांज्याच्या पोळ्या आहेत. तुम्हाला पुरणपोळी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही सुजीची पोळी बनवू शकता. कोणत्याही सणासुदीला किंवा लहान मुलांना डब्यात देण्यासाठी बनवू शकता. असंच कधीतरी पोळी खाण्याची इच्छा झाली असेल तरीसुद्धा या पोळ्या तुम्ही बनवू शकता. शिवाय आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, सणासुदीचे दिवस आहेत, तुम्ही या पोळ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. आरोग्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहेत. आता या पोळ्या बनवायच्या कशा ते बघूया. तर इथे मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही चालेल. सांजा म्हणजेच रवा. आणि एक वाटी रव्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतला. इथे तुम्ही गुळाऐवजी याच प्रमाणात साखरसुद्धा वापरू शकता, पण गूळ हा आरोग्यासाठी पौष्टिक असतो, त्यामुळे मी इथं गूळ वापरला. आणि गूळ वापरून बनवलेल्या पोळ्यासुद्धा चवीला छान लागतात. आता हा गूळ मी एका भांड्यामध्ये घेतला, त्यामध्ये मी तीन वाटी पाणी घातलं. रवा शिजण्यासाठी तिप्पट पाणी लागतं, तर एक वाटी रव्यासाठी इथं मी तीन वाटी पाणी वापरलेलं आहे. भांडं गॅसवरती ठेवायचं आणि आता आपल्याला हा गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं मीठ घातलं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे पदार्थाची चव अजून वाढते. अधूनमधून हलवत राहायचं म्हणजे गूळ लवकर विरघळतो. आता हा गूळ विरघळतोय तोवर इथं मी दुसऱ्या बाजूला रवा भाजून घेणार आहे. तर इथं मी पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये हा रवा घातला. रवा आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा रंग पांढरट होईपर्यंतच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय रव्याला पांढरट असा रंग आलेला आहे. इकडे आपला गूळसुद्धा विरघळलेला आहे. आता हे गूळ विरघळलेलं पाणी आपण या रव्यामध्ये घालून घेणार आहोत. हे पाणी आपण गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचा जो काही कचरा असेल तो गाळणीमध्ये येईल. गुळाचं पाणी रव्यामध्ये घातलं की रवा फसफसतो, त्यामुळे भाजण्याची शक्यता असते. काळजीपूर्वक आपल्याला हे पाणी रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं पाणी घालायचं आणि हलवून घ्यायचं आहे आणि शक्य तितक्या गुठळ्या आपल्याला याच्या मोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व गुळाचं पाणी मी रव्यामध्ये घालून घेतलं. इथं मी एक चमचा तूप घातलं. तर इथं तुम्ही बघू शकता रव्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. इथं मी दोन तीन मिनिटं झाकण ठेवून रवा शिजवून घेणार आहे. झाकण ठेवल्यानंतर एक दोन वेळामध्ये हलवून घ्या, नाहीतर रवा खालून चिकटू शकतो. इथं घातली वेलची पूड. साखर आणि वेलची एकत्र बारीक केली होती. जायफळ अशा प्रकारे किसून घालायचं. तुम्ही यामध्ये सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. इथं आपला शिरा म्हणजे सांजा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे याचा गोळा तयार व्हायला हवा. आता हा सांजा आपण एका भांड्यामध्ये थंड करायला ठेवणार आहोत. अशा प्रकारे पसरून याला थंड करायला ठेवूया.
आता दुसरीकडे आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथं मी त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं. यावरती घालूया एक चमचा तेल, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व पहिल्यांदा कोरडंच मिक्स करून घेऊया. इथं तुम्ही पाव चमचा हळदसुद्धा घालू शकता, म्हणजे पोळीला रंग छान येतो. आता कणकेमध्ये थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला मळून घ्यायचे आहे. कणिक मळताना आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट मळायची नाही, मध्यम स्वरूपाची मळायची आहे. कणिक आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायची आहे, जेणेकरून पोळ्या फाटणार नाहीत. तर अशा प्रकारे मी हाताने दाबत दाबत हे कणिक मळून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता मी मध्यम स्वरूपाची कणिक मळून घेतली. वरून थोडंसं तेल लावायचं आणि कणिक आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवायची आहे. ही कणिक मी झाकून ठेवली. पंधरा ते वीस मिनिटं आपण याला चांगली भिजू द्यायची आहे. इथं आपला सांजासुद्धा कोमट झालेला आहे. सांजा पण आपण एकदा मळून घेऊया, म्हणजे यामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या मोडल्या जातील आणि सांजा थोडासा मऊसर होईल. सांज्यामधल्या गुठळ्या मोडल्या म्हणजे पोळी लाटताना फुटत नाही आणि सांजा छान मऊसर होतो, म्हणजे पोळी लाटताना तो चांगल्या प्रकारे पसरला जातो. सांजा कोमट असतानाच असा मळून घ्यायचा, म्हणजे चांगला मळला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता आपला सांजासुद्धा मळून झालेला आहे. याचे आपण गोळे करून घेऊया. साधारण एवढे गोळे मी करून घेतले. तर इथे मी सर्व सांज्याचे गोळे करून घेणार आहे. एक वाटी रवा घेतला होता, तर इथं सहा मोठे गोळे तयार झाले. आता इकडे आपली कणिकसुद्धा भिजलेली आहे. ही पुन्हा एकदा आपण चांगली मळून घेऊया. कणिक चांगल्या प्रकारे मळून घ्यायची, ती थोडीशी चिकटसर व्हायला हवी, म्हणजे पोळी लाटताना फुटत नाही. आता इथं मी कणिकसुद्धा छान अशी मळून घेतली. कणकेचा पण आपण गोळा घेणार आहोत. तर इथं मी कणकेच्या गोळ्यापेक्षा मोठा सांज्याचा गोळा घेतलेला आहे. हाताला थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि कणकेच्या गोळ्याची अशा प्रकारे वाटी तयार करून घ्यायची. कणिक हाताला चिकटू नये म्हणून मध्ये मध्ये थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं. आता यामध्ये हा सांज्याचा गोळा घालूया आणि गोळ्याच्या मध्यभागी अंगठ्याने अशा प्रकारे दाबत हा सांजा आपल्याला गोळ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि शेवटी ज्याप्रमाणे आपण मोदक बंद करतो त्याप्रमाणे हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता वरती राहिलेलं एक्स्ट्राचं पीठ तुम्ही काढून ठेवू शकता किंवा अशा प्रकारे इथंच चिकटून ठेवायचं आहे. आता सांजासुद्धा आपल्याला या गोळ्यामध्ये थोडासा पसरून घ्यायचा आहे, म्हणजे लाटताना सांजा कडेपर्यंत पसरला जातो. पोळी लाटण्यासाठी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. इथे मी सुक्या पिठाचा वापर केलेला आहे. पोळपाटाला थोडंसं सुकं पीठ लावायचं, गोळ्यालासुद्धा थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि आता ही पोळी आपण लाटून घेऊया. तर हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. मध्ये मध्ये थोडंसं सुकं पीठ लावत ह्या पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. ह्या पोळ्या अगदी खमंग खुसखुशीत अशा तयार होतात.
खाण्यासाठी अगदी चवदार लागतात, शिवाय आरोग्यासाठी पौष्टिक आहेतच. तुम्ही या कधीही बनवून खाऊ शकता. आतलं सारण दिसेपर्यंत आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. मध्ये मध्ये थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान मोठी अशी आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. सारणसुद्धा अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे आणि आतलं सारणसुद्धा इथं थोडंसं दिसायला लागलेलं आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे, यावरती पोळी टाकूया. पोळीला अशा प्रकारे थोडेसे बबल्स दिसायला लागले की पोळी आपण परतून घेऊया. पोळीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आता आपण पोळी परतून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल किंवा तूप लावून घेऊया. पोळी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती छान खमंग आणि खुसखुशीत अशी लागते. तर इथे तुम्ही बघू शकता पोळी छान अशी टम्मू फुगलेली आहे. तर इथे आपली सांज्याची पोळी तयार झाली. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पोळ्यासुद्धा तयार करून घेतल्या. तुम्हाला पुरणपोळी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही सुजीची पोळी बनवू शकता. कोणत्याही सणासुदीला किंवा लहान मुलांना डब्यात देण्यासाठी बनवू शकता. असंच कधीतरी पोळी खाण्याची इच्छा झाली असेल तरीसुद्धा या पोळ्या तुम्ही बनवू शकता. शिवाय आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, सणासुदीचे दिवस आहेत. या पोळ्या तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.